Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, जेवण पण झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आणि आज आम्ही संध्याकाळी जाणार आहोत गावाकडं. तर त्याच्यासाठी बॅग वगैरे भरायच्यात, सगळं सामान वगैरे भरायचं आहे, कारण आम्ही गावाकडे कशासाठी जाणार आहोत ते तुम्हाला 2-3 दिवसांनी कळणारच आहे. तर आई गेली कामाला, तर मला माझी बॅग पॅक करायची, माझी, माझ्या मुलीची. तर सगळं सामान वगैरे काढून ठेवलेलं आहे, भरायचे आणि मग जायचे. तर हे तर मी आता सगळं सामान घेतलेलं आहे भरण्यासाठी, बॅग पॅक करण्यासाठी बॅग पण घेतलेली आहे. हे आमच्या बाळाचं सगळं पावडर, काजळ, तेल, हे अगीज वगैरे. आणि इकडे येणं पण उठले गे. आ आ आ कुठे लावतो मी? यायचे बाहेर नकटुडीला आमच्या. भूक लागली आता. इकडे करायले. बघायला
दमानी जावा.
त्या साईडला इथं त्या लाईनला अभि त्याच लाईनला इकडून. ऐ ऐ अलीकडच्या साईडला आहे.
ए, या की इथं त्या पाणी.
चलते बोलायला तिकडं.
या त्या म्हणलं बघ.
चहा प्यायला चला, चहा प्यायला.
चाय पीने चलो.
का करायला चिमणूताई झोपली आमची चिमणूताई. हा काही पाय उघडेच की ग तिचे, थंडी लागायली ग किती. काय ग बाई, किती मला गेलाय आज.
नजर लागायची मीठ बी नाही उतरायला. हसू नका लेकराला माझ्या.
आलो आम्ही घरी, आलात आम्ही घरी. काय का नाही पिल्लू? अशी बघायली.
माकड बघायला.
1 वाजता चालू आहे जेवण आमचं.
शिवानीने केली, काही नाही केली भाजी चुलीवर. चुलीवर हरभऱ्याची भाजी केली आणि लातूरून येतानीच भाकरी चपात्या आणल्या होत्या बॉटलमध्ये.